काय करावं काय नाही, काय मायला किती अवघड झालं हे. पाईप कसे तिथं काय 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 करायला मार्ग नाही. हा हे ऊसही गेला नाही, टोळी नाही, आता डोंगर एवढं कर्ज झालंय, ते फेडायचं तरी कसं बाबा? मी लेकरं जागावा का कर्ज फेडावा? काय खरं नाही या जिंदगीचं बाबा. या ऊसाने ना वाट लावली, वाट लागली गड्या काही. काय करावा काय मायला, शेतकऱ्याचं काही खरं नाही. राब राब राबायचं आणि सगळा माल सरकारी हवाली करायचा, त्याच्या मनावरच भाव. काय जाऊ दे आता, काय अवघड आहे. पायपाच्या छड्या बी माग आहेत ना, जाऊ द्या, निघत बी नाही काहीच नाही.
काय माय दुपाय लागलंय, चूल पेटा ना काय व्हायना. हम्म पेट नाही काय व्हायना. काय करावं मग, कर्ज फिटायचं, कर्ज फेडायचं, उसाला टोळी ये नाही काय व्हाय नाही. सकाळपासून गेले ते आले नाहीत काय नाहीत. कसं व्हायचंय, कसं लोकांचं कर्ज फिटायचंय, काय करावा आणि काय नाही, लय टेन्शन येतं या. काय माय म्हणलं होतं ऊस लावू नका काय नका, कर्ज कसं फेडायचंय कसं नाही. हं दुसरं पीक काढ असतं तर कर्ज फिटलं असतं, दोन पैसे खर्चा राहिले असते, सगळंच राहिलं असतं. हं.
राम राम महाराज.
मानंदाबाई, अ मानंदाबाई, घरी आहेत का नाही?
या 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 मध्ये या मध्ये या.
कवा देतात पैसे आनंदाबाई.
या या आजी या, इथं मध्ये बसा या.
अगं कवा देती मानंदाबाई पैसे? काय देण्याचे हे आहे का? पैसा पैसा करून साशीला म्हाताऱ्याच्या मुकाट्या पैसा द्यायला ही देण्याची पद्धत आहे का तुई? काही पद्धत असली का?
देते मावशी, देते मावशी, लय नका बडबड करू, देते.
देते म्हणजे देते म्हणजे काय देते म्हणजे कवा देते? देते आज देते उद्या देते, ही पद्धत आहे का पैसे देण्याची?
हो देते
हा पैसा पैसा करून साशीला ना म्हाताऱ्याच्या मुकाट्या दिलाय ना.
देते देते, पैसा असतोय आज का उद्या येत असतोय पैसा. काय करावा?
काय करा म्हणजे कवर काय करा, कवर कसा कवर का बसाव म्या?
हं?
काय करायचं ऊस तुझा कवा बी जाईल, मी काय करणार आहे त्या ऊसाला?
ऊस नाही गेला, काय नाही गेला. हं? आता ऊस गेला असता म्हणजे तुम्हाला पैसे दिले असते, दुसरा केला असतं, पीक केला असतं तर तुमचा पैसा फिटून गेला असता.
मग तुझा ऊस कवा बी जाईल, मला काय करायचं ऊसावून घेणं देणं नाही, मला पैसा पाहिजे.
काय करावा?
ते पैसाचा मला ते पैसा पाहिजे, गरज नाही त्या ऊसावून कोणाच्या.
हो
मला म्हाताऱ्याच्या मुकाट्या मी पैसा द्याला, मी पैसा पैसा साचीला तुया तुया हवाली धन केलं, तुला देऊ वाटाना पैसा.
हो, तुमचे पैसे देते, सगळं देते, जा ऊस जाऊ दे. हा पण काय बडबड करू नका. बघा ना मावशी, तेल नाही काय नाही, तुमच्या या ऊसापायी लय क कर्ज झालंय, काय करावा?
मानंदाबाई मी थांबायची नाही, मी पैसे तर माझे, मी पुन्हा केस करीन बर का. तर आज पैसे आले तर बरे आहेत, नाही तर बघा मग पुन्हा म्हणतात काय झालं काय नाही.
बघा ते मी त्यांना फोन लावून हे करून, थांबा जरा, हे केस काय करू नका काय नका. हा बर का मावशी? मावशी थांबा, मी त्यांना फोन लावून बघते. तर हे करू नका, केस बीस करू नका, काय नका, मी त्यांना फोन लावून बघते. काय उद्या त्यांना फोन लाव बरं एक. हा त्यांना फोन लाव.
बरं बरं, फोन लावायचा का?
हो हो, त्यांना फोन लावायचा, लाव बरं फोन.
बर बर बर. हॅलो हॅलो दादा, काकूला बोलायचंय.
रुदू लागला का रे फोन?
हा लागला लागला फोन लागला.
हॅलो, तुम्ही कुठं आहे? या बरं लवकर घरी. हा मावशी आलेल्या आहेत, काम धंदा द्या सोडून तिकडं, या घरी लवकर.
हो बाबा, पण त्या मावशीला म्हण मी रानात आहे पाय, मी रानात बघू लागलो ऊसाला, ऊसाची पार राख झाली राख. कुठं कुठं लक्ष देऊ मी?
ऊस फीस सरा जळू द्या, तिकडे जाऊ द्या.
बरं केस करते म्हणली होय म्हातारी ती. बरं तिला काय भांडू नको काय नको, तिला फक्त म्हणावा की बाई म्हणा ऊस जाऊ द्या. हो आता ऊस गेल्याशिवाय काय पर्याय बरं आता आपल्याकडे? आता वाट लागली. तू मला म्हणलीस होतीस की ऊस लावू नका, पण मला तरी काय माहिती पुढं असं होईन की ऊस लागन का जाईन का नाही जाईन म्हणून, मला काय माहिती. हो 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 या बघ आता एकदा झाले ना माझ्याकडून लावल्याबद्दल ऊस, तर तू या म्हणावर पुढं तुला ऊस लाव, बाजरी लाव, नाही तर कापूस लाव, काही लाव, चुकव माझ्याकडून. बरं मी आलो.
हो आलो आलो, ठेव फोन, आलो, ठेव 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 ठेव. काय मायला कुणा कुणाकडे लक्ष द्यावं बाबा. केस करीन कशाला केस, आता काय ऊसच जर नाही गेला तर मी तरी काय करू? डोंगर एवढं कर्ज झालंय पण ऊसा जीवावर काढेन कर्ज मी. अ दाद्या दाद्या, अरे चल ना लवकर, कुठे गेलतास?
हा इथंच होतो त्या तिकडं.
अरे शेळ्या कुठं? काय धंदा काय नाही, तुला कवर सांगायचं ना.
अण्णा आपला ऊस का जाईल?
हा अरे बाबा त्या ऊसासाठी तर मी परेशान झालो आता. कावचून काय काय माहिती काय कसं होतं.
मला चप्पल द्यायची द्यायचं.
चप्पल आणि ड्रेस का आता घेऊ बाबा, सगळंच घेऊ, पण जेव्हा जाईन तेव्हा ऊस घेऊ ना.
अण्णा ऊस लावायचेत ना, पैसेच येत ना ऊसाचे.
हा अरे बाबा खरं आहे ते तुझं दादू म्हणणं, पण आता बाप मला काय वाटलं एक खटी पैसे येते थोडेफार, आपलं कर्ज मिटून जाईन.
नाही येत तशी लय दिवस लागते तर.
हो ते बी खरं म्हणणं, पण ते बघू आता काय म्हणते ते, पुढच्या वर्षी काय लावायचं काय नाही आता ठरवू आपण घरी गेल्यास. मी बेजार झाल्या ऊसाला पाणी द्या आणि हे द्या, आणि शेवटी सगळी मशागत करून ह्या सडत पडल्यास शेतकऱ्यांनी आम्ही जगायचं कसं रे बाबा, पण हे असं होतंय ना ते.
ऊस वाळून जायला लागलेत ना मग.
लयच वाळून गेला ऊस आपला, बघ ना आता कसं करावं याला, लयच ऊस वाळून गेला की हो.
मी त्याला लावलाय फोन, सांगते मी त्यांना आल्यावर. हा केस बीस काय करू नका काय नका बर का.
बघ मानंदा, आता तुला सांगायली, आता एवढ्या भाषेत तुझं ऐकते, आता दुसऱ्या भाषेत आल्यावर बघ मी पैसेच घेतल्याची जायचं नाही, तुझा ऊस जळू नाही तर तिथं राख लागू नाही तर तिकडं पेटू, पण पैसे घेतल्याची जाणारच नाही. बघ बघ मानंदा आता चाले बघ, आता बघ दुसऱ्या बाहेर आले की बघ मग आता पैसेच घेतल्याची जाणार नाही.
चल.
महाराज महाराज आहेत का घरात? ओ महाराज,
या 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 आपा, या घरात या, या घरात या, आहेत घरात या.
बाई महाराज कुठे आहेत? माझ्या पैशाचा काय मेळ केला काय नाही, तुम्ही बोली काय केली, कवा द्यायचे? हा माझ्या पैशाचा मेळ लावा आधी.
आप्पा मी लावलाय त्याला फोन, आता तुम्ही आल्या त्याला बोला मग.
मला काही गरज नाही माझ्या माझ्या पैशाचा.
हो द्या लावा बोल लावते.
हे वा हे करा, महाराजाला काही सांगू नका.
हा लावते लावते तुमच्या पैसे तर लावला त्याला फोन, ते यायलेत आता,
हा महाराज यायलेत का?
यायलेत यायलेत.
त्याला या म्हणा माझ्या पैशाची सोय करा, तोपर्यंत मी झाडाखाली बसतो
हो
जातच नाही
आणि मी तोपर्यंत जात नाही.
हो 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 बरं बरं यायलेत यायलेत ते आता.
मी बाई झाडाखाली बसतो, पैशाची माझ्या सोय लाव. मी पैसे घेतल्याशी जाणार नाही. हा
झाडाखाली.
हा, मी झाडाखाली बसतो. त्या बाईला म्हणा महाराजाला इथं यावं, माझे पैसे दे. जरा पैसे दिल्याशी मी उठत नाही, मी इथून अं, जाणार नाही आज.
दाद्या लिहून पडे, चल लवकर बाबा. काय घरी काम काढले काय माहिती तिनं, काय काम काढलं, काय काम होतं?
ती मावशी आली होती ना बा, आलते.
आणि त्या मावशीला काय काय झालं, काय काम होतं?
ती पैशावाली मावशी आलती.
मावशी बाय काय म्हणले ते?
हं. पैशासाठी पैसे द्या म्हणल्या, पैसे बुडवू नका आमचे, पैसे द्या.
हा, आणि पैसे काय बोलून ते म्हणले ना काय केस काय काय करते म्हणून.
हं. हो म्हणल्यात ना त्या, केस करीन म्हणल्या म्हणून.
अरे केस करा संबंध काय त्याला माणसं मावशी आम्ही काय बुडणारे पैसे नाही, ऊस आज आमचा गेलाच नाही आणि तुमचेच पैसे आमच्याकडे नाहीत ना, तेलाची उधारी आहे, गिरणीची उधारी आहे.
हं. म्हणले ना, म्हणले ना. हो, सगळ्याची उधारी येऊन सांगितली आहे.
हा, आणि केस करायचा काय संबंध त्यांचा?
त्या म्हणल्या मी केस करीन नाही तर पैसे.
बरोबर, ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे.
हं. हं.
केस कोणी करीत नसते काय नसते, पण ऊस लांबलाय बाय.
हं.
हे बघ, तू मला म्हणली होतीस की ऊस लावू नका, पण लावला तर काय करतो त्याला मी तरी काय करणार त्याला मी?
हो. हो.
का माझ्या हातात मशीन आहे ती की पटकन तोडायचं आणि त्या कारखान्यात नेऊन टाकायचं आणि पटकन बंद आणायचे, लोकांना देऊन टाकायचे.
हो ना.
मला तरी काय माहिती.
हो.
आता तुला इथून पुढं काय लावायचंय तू ह्या मनावर लावा, माझ्या मनावर काय लावू नको.
हं. बरं.
केस करताना म्हणलं माहिती आहे, मग करू दे.
हं.
आणखीन कोण आलतं का?
आलते ना, आप्पा आलते.
कोण ते सावकार का?
हं.
काय म्हणले?
ते म्हणले आम्ही पैसे घेतल्याशिवाय उठणारच नाही दारातून म्हणून म्हणले.
मग नाही उठते, कुठं गेलेत ते?
हो, झाडाखाली जाऊन बसलेत.
झाडापाशीत ना?
हं.
मग ठीक आहे, मी मला पाणी पितो मला.
हो.
मायला ह्या ऊसाच्या भरवशावर सगळं कर्ज झालं, कर्ज. मलाच कळा ना काय करावं, जीव द्यावा का इंड्रियल प्यावा का फाशी घ्यावा. रानात जावा तर त्या ऊसाकडे बघू वाटत नाही, घरी यावा तर कर्जावाला मला सोडित नाही. काय मी कोणतं पाप केलंय का कोणतं मी बुडवणार आहे पैसे? काय करणार आहे मी तरी एकला? सगळंच बघायचं मला या ऊसाच्या जीवावर.
होत असतंय, चलत असतंय, फिटत असतंय.
होत आहे चला त्या गोष्ट खरी, पण आपण बुडणार का कर्ज आपण हे? ह्या बा, कर्ज आपणच फेडणार, कर्ज आपणच काढणार, पण काढ्या कशा जीवावर?
नाही ना. हो. हो, ऊसाच्या जीवावर.
या ऊसाच्या. त्या ऊसाच्या स्लिप मास्तरकडे गेलतो टोळीसाठी, तो टोळी म्हणतो येईनच येईनच.
हो. हो.
त्या टोळीची तारीख निघून गेली तरी काय टोळी येईना.
हो. हं.
अख्खा ऊस आपला वाहून गेला पाहिजे, सगळा ऊस वाहून गेलाय. त्या ऊसाकडे बघू वाटत नाही सांग. आणि कर्जावाला काय दम टाकीत नाही. आता एकच पर्याय पाहिजे मला, कोणता?
हं.
एक तर फाशी, नाही तर इंड्रियल पिन पाहिजे मी. मग ते कर्जावाला असू, नाही तर मग ते बिगर कर्जावाला असू, नाही तर कुणीही असू, मी याच्या समोर इंड्रियलच पिन.
हं.
कारण ऊसच जर नाही गेला तर मी काय करू त्याला?
वरून तू तो बोलणं मला काम टाकून इकडे उसाला काढ लावून म्हणीस तू बी म्हणीस काय उसाला काढ लावून घरी या.
जाईन ना हो. हो म्हणले ना.
मग तो बी बाय बाय माणसाने सांगायचं मावशी केस काय करू नका, तुमचे पैसे आम्ही बुडवणार नाहीत, आम्ही पै पै करून तुमचे पैसे आम्ही देऊन टाकू.
हो म्हणलंय ना मी त्यांना तसंच. चला ते आप्पा बसलेले आहेत, सावकार आप्पा बसलेले आहेत, चला.
चला
हम्म चला
चला ए पोरा चल.
चला.
म्हणता सावकार,
माझ्या माझ्या पैशाचा मेळ लावा, मला पुढं पैसे ठेवायचे नाहीत. काय हिशोब असेल ते माझे माझे पैसे घेतल्याशिवाय मी इथून उठत नाही.
पण सावकार अहो आणखी ऊस गेलाच नाही बघा.
हो हां, तुमचा ऊस जरी नाही गेला, तुमच्या ऊसासाठी मी पैसे दिले का?
नाही नाही, पण माझं काय म्हणणं होतं की बाबा आम्ही काही जाते पळते माणसं नाहीत.
हां, मग जाते पळते असले तरी माझा विचार मला करावा लागेल ना. हां, नाही नाही, तुमचं तुम्ही काही मेळ करा आणि माझे माझे पैसे दिल्याशिवाय मी इथून जागेवरून उठत नाही.
गेलाच नाही बघा सावकार.
मला काही घेणं देणं नाही.
नाही नाही नाही, तुम्ही उठा नका उठू गोष्ट खरी, पण जर ऊस जर गेला असता आणि आम्ही जर तुम्हाला म्हणलो असतो की सावकार पैसेच नाहीत, तेव्हा तुम्ही आम्हाला मारलं बी असतं.
हां हो हो पैसे कसे नाहीत?
पण सावकार आम्ही
हां, घेतलेले पैसे द्यावे लागतील, खर्चाला गोड लागले,
तुमचं मन नाही नाही उपकार केले ना तुम्ही आमच्यावर केले सावकार केले, पण आमची इच्छा अशी होती की बाबा ऊस गेलाच नाही, इतका परेशान परेशान झालोय.
उपकाराचा आणि जा काही. हा मग
आणि आता लास्ट पर्याय घेतला बा कोणता, ऊस नाही जर गेला, ऊस जर नाही गेला ते कर्ज कसं फेडू, मला हा प्रश्न पडलेला आहे.
वाट हो हो
आणि कर्ज फेडणं गरजेचं आहे. आणि जर नाही ऊस लवकर गेला तर मी इंडियल घेईन नाही तर फाशी घेईन.
माझ्या पैशासाठी कशा करता घेता तुम्ही?
तुमच्या पैसे टाकू घेत मी काही, पण बघा ना आज आज किती हाल चाललेत आमचे वाले.
हा मग हा, तुमचे हाल झाले तरी मला काही घेणं देणं नाही. माझे माझे पैसे. हा हा
तुमचा पैसा आम्ही देऊ, आम्ही बुडवणारे माणसं नाहीत.
हा, मला काय घेणं देणं नाही, माझ्या पैशाची वाट लाव. हा, तर आज किती वर्ष झाला मुदल नाही, आज नाही, काय नाही. मी कवर थांबू? पैसे घेतल्याशी मी उठत नाही. हा हा,
खरं तुमचं सावकार म्हणणं खरं आहे ते, पण तुम्हाला माग दिलं तर नाही मुद्दल दिलं होतं.
मग हा दिलं असेल तरी मी माझ्या डायरीवर हिशेब आहे. तुझे काय दहा रुपये मला जास्त घेणेच नाहीत, हाय तेच माझे मला दे. पैसे घेतल्याशी मी उठत नाही. तो ऊस जाऊ किंवा नाही जाऊ.
पहिलं कर्ज नील किल क्लिअर केलेलं नील केलेले मी.
हो केले तर मी दिलं, मी आलतू फालतू माणसाला देत नव्हतो.
हो ना मग, हो ना, खरंय बाबा तुमचं म्हणणं सावकार.
हा, पर ह्या वेळेस तर लय बेजार केलंच मला, मला काही घेणं देणं नाही.
अहो सावकार मीच नाही अख्खे शेतकरी बेजारत. तर तुमच्याकडे तुमच्याकडे भर सर पैसा आहे म्हणून तुम्हाला काय वाटत नाही, आम्ही हातावरले शेतकरी.
हा, असतील शेतकरी. हा हा हा, माझा पैसा मी गंगात टाकू का?
आता असं म्हणच काय सांगू तुम्हाला.
हा, मला पैसे पाहिजेत.
बरोबर, ठीक आहे.
हा.
आप्पा एवढ्या वेळेस आहे का फुटकी कवडी नाही आमच्यापाशी, बदबद जरी मारलं तरी.